नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. चला तर मंडळी, आज बनवूया पौष्टिक असा गुळापासून खरवस. इथे माझ्याकडे म्हैस किंवा गाय विल्यानंतर जे पहिलं दूध निघतं घट्ट असं, त्याला चीक असे म्हणतात. इथे माझ्याकडे 1 लिटर म्हशीचं चीक आहे. त्यामध्ये मी इथे 2 ग्लास दूध टाकत आहे. हे पहिल्या दिवसाचं चीक आहे आणि आपल्याला हे गुळापासून बनवायचं आहे, जेणेकरून खूप पौष्टिक असं होण्यासाठी आणि डायबिटीजची लोकंसुद्धा हा चीक खाऊ शकतील. तुम्ही साखरेचासुद्धा यामध्ये वापर करू शकता. इथे मी 2 वाट्या किसलेला गूळ घेतलेला आहे आणि हा संपूर्णपणे चिकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने हळूवारपणे ढवळून घेते. तुम्हाला हा चीक तबेल्यावरती मिळू शकतो किंवा हल्ली तर डेअरीमध्ये सुद्धा विकायला असतो. चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेतलेला आहे आणि आता हे हात मी माझे स्वच्छ करून घेतले आणि हाताच्या साहाय्याने गूळ हा पूर्ण मी दुधामध्ये हात घालून कुस्करून घेत आहे. हात स्वच्छ केलेले आहेत, जेणेकरून आपल्याला हायजीन पण मेंटेन केली पाहिजे. त्यासाठी गुळाच्या पूर्ण अशा गुठळ्या झालेल्या आहेत, ते व्यवस्थित आता कुस्करून घेते. हाताने कसं पटकन होतं आणि व्यवस्थित हा गूळ मेल्टसुद्धा केला जातो. साखरेचा जर वापर करत असाल तर तुम्ही इथे 2 वाटी साखरेचा वापर करू शकता. जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गोडसुद्धा वापरू शकता. त्यानंतर इथे मी 2 लहान चमचे जिरे टाकलेला आहे. जिऱ्या टाकल्यामुळे काय होतं की पचनाला खूप चांगलं असतं. चीक हे पचायला खूप अवघड असतं आणि पचन चांगलं व्हायला आपलं जिऱ्याचा वापर खूप चांगला होता, म्हणून मी जिरं टाकलेलं आहे. तुम्ही जिरं स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर वेलची पूड पण टाकलेली होती, जायफळ आणि वेलची पूड. त्यानंतर इथे मी दुधामध्ये 4 ते 5 केसराच्या काड्या टाकलेल्या आहेत आणि ते सुद्धा टाकून घेत आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि त्या जागी थोडीशी आपल्याला रंग येण्यासाठी हळदीचा वापरसुद्धा केला तरी चालेल. त्यानंतर मी आता इथे एका टोपामध्ये आपण जे सर्व चिकामध्ये जे दूध मिक्स करून घेतलेलं आहे, गुळ वगैरे दुधाचं, ते एका पातेल्यात काढून घेते. तुम्ही बघू शकता संपूर्ण गूळ मेल्ट झालेला आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. एका साईडला पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि आतमध्ये जाळी ठेवलेली आहे.
कुठलाही स्टँड चालू शकतो. त्यानंतर इथे मी टोप ठेवलेला आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, कुकरची शिट्टी काढून, पण मी पातेल्यामध्येच करत आहे जेणेकरून पटकन होतं पण आणि सहजरित्या टोपसुद्धा बसलेला आहे. जास्त प्रमाणात आहे माझं चीक दुधाचं हे. त्यानंतर बरोबर 25 मिनिटानंतर हे सगळं थंड झाल्यावर आपण ओपन करून घेणार आहोत. वरती मी झाकण ठेवलं आहे. त्याच्यानंतर आता आपण अजून एक झाकण ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता 25 मिनिटानंतर मी यामध्ये सुरी टाकत आहे. व्यवस्थित स्टीम झालेलं आहे, अजिबात सुरीला चिपकलेलं नाही आहे. आता आपण थंड झाल्यानंतर खरवसाच्या वड्या काढून घेऊया. तुम्हाला हव्या तशा हव्या प्रकारे कशा जशा हव्या तशा प्रकारे तुम्ही वड्या कट करू शकता. खूप छान लागतो हा खरवस, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि डायबिटीजच्या माणसांनासुद्धा हा खरवस खाता येईल, कारण की आपण याच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. खूप टेस्टी लागतो. एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. आता या वड्या मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. जिरं टाकल्यामुळे पचनालासुद्धा चांगलं आहे, हलकं आहे. अशा वड्या या कापून झालेल्या आहेत. त्यानंतर आता या वड्या आपण चम्मचच्या साहाय्याने काढून घेऊया. खूप मस्त अशा वड्या कापल्या जातात. हे बघा, सहजरित्या कट पण झालेले आहेत. आता मी एक तुम्हाला काढून दाखवते खरवसाची वडी. खूप स्पॉन्जी अशी आणि मस्त असा खरवस तयार झालेला आहे. हे बघा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि एकदा तुम्ही
एकदा ट्राय करून बघा. Thank you for the watching.